वाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली घरपट्टी वसुली पथकाचे प्रमुख करनिरीक्षक बाळासाहेब कांबळे, मालमत्ता पर्यवेक्षक मनोज बारटक्के आणि कर्मचारी यांच्या वसुली पथकाने स्टेट बँकेच्या कार्यालयात जाऊन शाखा प्रमुखांना थकीत घरपट्टी भरण्यासाठी आग्रह केला. पण बँक मॅनेजरने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने वसुली पथक संतापले आणि काही क्षणातच बँकेच्या आलेल्या ग्राहकांना व कर्मचाऱ्यांना बाहेर काढून शटर बंद करून थेट स्टेट बँकेच्या कार्यालयाची इमारतच सील करून टाकली आहे. त्यामुळे बँकेचे सर्व आर्थिक व्यवहार बंद झाले आहेत. पथकाच्या या धाडसी कारवाईमुळे वाई शहरात खळबळ उडाली असून कौतुकाचा वर्षाव देखील होत आहे. वाई पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली घरपट्टी वसुली पथकाने वाई शहरात घरपट्टी वसुलीचा निपक्षपाती धडाका सुरू केल्याने शहरातील थकबाकीदार, गाळेमालक, घरमालकांचे धाबे दणाणले आहे. स्टेट बँकेच्या इमारतीच्या करारनाम्याची मुदत दिनांक एकतीस मार्च दोन हजार वीस रोजीच संपलेली असून सदर इमारतीचे सन दोन हजार तेवीस चोवीसचे नगर परिषदेस येणे असलेली इमारत भाडे रक्कम रुपये एकवीस लाख त्रेसष्ट हजार नऊशे चोपन्न बाकी आहे. वारंवार मागणी करूनही आणि पर्यायी जागा देऊनही जागा खाली करण्यास बँकेने नकार दिल्याने मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी पालिकेने बँकेची इमारत पोलीस बंदोबस्तात सील केली. त्यामुळे सातारा, पुणे येथील बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून या कारवाई दरम्यान वाई तालुक्यातील ग्राहकांची व्यवहाराअभावी मोठी कुचंबना झाल्याचे दिसून आले. शहरातील भाजी मंडईतील आणखी थकबाकीदार जागा व गाळे मालकांचे गाळे देखील सील करणार असल्याचे मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांनी सांगितले आहे. स्टेट बँकेची ही इमारत गेल्या अनेक वर्षांपासून धोकादायक परिस्थितीत उभी आहे. ती कुठल्याही क्षणी जमीनदोस्त होऊन त्यात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या लेखी नोटिसा अनेकदा बँकेला देऊन देखील आणि बँक पर्यायी जागेचा शोध घेऊन स्थलांतरित होत नसल्याने मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांनी गंभीर दखल घेऊन ही धाडसी कारवाई केली आहे. पंधरा जूनपर्यंत बँकेने जागा सोडली नाही तर बँकेवर नगर परिषदेमार्फत फौजदारी गुन्हा दाखल करून पोलीस बंदोबस्तात ही धोकादायक इमारत पाडणार आहे, असा इशारा देखील मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांनी बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी पत्राद्वारे दिला आहे. या धाडसी कारवाईमुळे वाई शहरातील नागरिकांनी नगरपालिकेचे कौतुक केले आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी शुभम कोदे, वाई. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.